समुद्र मंथनाची रहस्यमय कथा. आज आपण ऐकणार आहोत एक महान पुराण कथा. अशी कथा जिच्यात देव आणि दानव एकत्र आले. अशी कथा ज्यातून अमृताची निर्मिती झाली. अशी कथा ज्याने संपूर्ण विश्वाला जीवनाचा नवा अर्थ दिला. समुद्र मंथनाची कथा सुरुवात झाली देवदानव युद्धाने. असुरांची शक्ती प्रचंड होती. देवता कितीही शूरपणे लढल्या तरी त्या पराभूत झाल्या. स्वर्गलक्ष्मी हिरावली गेली. देव दुर्बल झाले, तेज हरवले. इंद्र, वरुण, अग्नी हे सगळे निराश होऊन ब्रह्मदेवाकडे आणि मग भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू म्हणाले, देवतांनो, तुम्ही सामर्थ्याने दानवांना हरवू शकत नाही, पण सहकार्याने, बुद्धीने तुम्ही विजय मिळवू शकता. क्षीरसागराचं मंथन करा, त्यातून अमृत निघेल जे अमरत्व देईल. पण हे काम फक्त देवांनी नाही, तर दानवांसोबत मिळून करावं लागेल. देव निरुत्सुक होते, पण दुसरा मार्ग नव्हता. ते दानवांकडे गेले. दानवांचा राजा बाली मान्य झाला, कारण त्यालाही अमृत हवं होतं. आणि अशा प्रकारे ठरलं, देव आणि दानव मिळून क्षीरसागर मंथन करतील. समुद्र मंथनासाठी गरज होती दोन्ही बाजूंना घट्ट पकडता येईल अशा रस्सीची आणि एका विशाल मंथनदंडाची. मंथनदंड बनला मंदर पर्वत. रस्सी झाली वासुकी नागराजाची फण. पण समस्या अशी होती की पर्वत क्षीरसागरात बुडत होता. देवांनी प्रार्थना केली तेव्हा भगवान विष्णूंनी कच्छप अवतार घेतला. विराट कासव बनून ते समुद्राच्या तळाशी स्थिर झाले. मंदर पर्वत त्यांच्या पाठीवर टेकवण्यात आला. क्षण आला. देव एका बाजूला, दानव दुसऱ्या बाजूला. मधोमध मंदर पर्वत उभा होता. विशाल, भव्य, जणू आकाशाला भिडणारा. त्याला मंथनदंड बनवलं गेलं, पण पर्वत सरकत नव्हता. तेव्हा वासुकी नागराज आपल्या फणांचा विशाल फास घेऊन पुढे आला. तोच झाला रस्सी. देव वासुकीच्या शेपटाला धरून उभे राहिले आणि दानव अहंकाराने म्हणाले, आम्ही डोके धरू. अशा रीतीने मंथनाची तयारी पूर्ण झाली. विष्णूचा कच्छप अवतार विराट कासव समुद्राच्या तळाशी स्थिर होता. त्याच्या पाठीवर पर्वत घट्ट बसवण्यात आला. संपूर्ण ब्रह्मांड एकाग्रतेने हा अद्भुत दृश्य पाहत होतं. मंथनाला सुरुवात झाली. देवदानव जोर लावत होते. पर्वत हलू लागला. समुद्र गर्जना करू लागला. खेसाळलेल्या लाटा आकाशाला भिडत होत्या. त्या क्षीरसागरातून प्रकाशझोत चमकू लागला आणि अद्भुत रत्नांची निर्मिती सुरू झाली. एकामागोमाग निर्माण झालेली अद्भुत रत्ने. चंद्रमा सर्वप्रथम समुद्रातून उदय झाला. अशुभ्र तेजस्वी चंद्र.
त्याचं शीतल प्रकाशकिरण संपूर्ण विश्वावर पसरलं. हा चंद्र महादेवांच्या जटांवर शोभला आणि विश्वाला शांतीचा संदेश दिला. लक्ष्मी देवी. नंतर प्रकटल्या श्री लक्ष्मी. त्यांच्या हातात कमल, चेहऱ्यावर तेज. समुद्रातून उगम पाहून त्यांनी सर्व देवदानवांकडे पाहिलं. अखेरीस त्यांनी विष्णूला आपला सहचर्य स्वीकारलं. त्या क्षणी समृद्धी, सौंदर्य आणि वैभवाचा संचार झाला. कौस्तुभमणी. आकाशात चमकला दिव्यरत्न कौस्तुभमणी, इतका तेजस्वी की त्याच्या प्रकाशाने चारही दिशांना दैदिप्यमान केलं. हा रत्नही विष्णूने धारण केला. ऐरावत हत्ती. पुढे प्रकटला ऐरावत, पांढरा, विशालकाय, चार सोळ्यांचा हत्ती. इंद्राने त्याला आपल्या वाहन म्हणून स्वीकारलं. तो आकाशभर गर्जना करत वर चढला. उच्चैश्रवा अश्व. मग आला उच्चैश्रवा, सात डोक्यांचा दिव्य अश्व. त्याच्या धावण्याने समुद्राचे तरंग थरथरले. तो रत्नांपैकी सर्वश्रेष्ठ अश्व मानला गेला. अद्भुत अप्सरा. समुद्रातून एकामागोमाग अद्वितीय अप्सरा प्रकटल्या. रंभा, मेनका, उर्वशी, तिलोत्तमा. त्यांच्या सौंदर्याने देवदानव क्षणभर मोहित झाले. धन्वंतरी व अमृत कलश शेवटी प्रकट झाले. आयुर्वेदाचे अधिष्ठाता धन्वंतरी, त्यांच्या हाती अमृताचा कलश. संपूर्ण ब्रह्मांडात हर्षोल्हास पसरला. पण त्याच क्षणी सर्वांचे डोळे अमृतावर खिळले. पण लक्षात ठेवा, ही सारी रत्ने नंतर आली. सर्वप्रथम क्षीरसागराच्या खोल गर्भातून बाहेर पडलं भयंकर हलाहल विष. त्या विषाचा रंग गडद निळा होता, जणू अंधार स्वतः उठून आला होता. त्याचा वास इतका घातक होता की फक्त सुगंधानेच पर्वत डळमळू लागले. देवदानव विव्हळू लागले. विश्व अस्तित्वाच्या संकटात सापडलं. क्षणभर वाटलं की हे मंथन अमृत नाही तर प्रलय देऊन जाईल. शेवटी धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. क्षणभरासाठी रणांगणात शांतता पसरली. पण लगेचच देव आणि दानव यांच्यात तीव्र कलह उसळला. अमृतावर हक्क कोणाचा? त्यावेळी स्वयं नारायणाने मोहिनीचा मोहक स्त्रीरूप धारण केला. तिच्या तेजस्वी रूपाकडे पाहून दानव क्षणभर भुलून गेले. मोहिनीने युक्तीने अमृताचा वाटपाचा भार आपल्या हातात घेतला आणि त्या योजनेतून दानवांना फसवत देवांच्या ओठांवर अमृत थेंब थेंब वाहू लागलं. जसा तो अमृत देवांच्या घशातून उतरत गेला तसा त्यांचा थकवा नाहीसा झाला. त्यांच्या अंगकाठी पुन्हा तेजस्वी बनली. त्यांच्या डोळ्यात पराक्रमाचा प्रकाश चमकला. ज्या देहावर पराभवाच्या जखमा होत्या त्या क्षणात भरून निघाल्या. देव पुन्हा दैदिप्यमान झाले.
जणू स्वर्गीय विजेने न्हावून निघाले. आता त्यांच्यातील प्रत्येक जण अमृतत्वाचा अधिपती झाला होता, म्हणजेच मृत्यूच्या पलीकडे जाणारे अदम्य योद्धे. दानवांचे काय, ते अमृताला हात लावण्याआधीच फसवले गेले. त्यांचे चेहरे रोषाने विकृत झाले. पराभवाची चाहूल त्यांच्या मनात पुन्हा वाजू लागली. त्यांनी समजलं की नियतीनेही आता त्यांना साथ दिलेली नाही. अमृतप्राशनाने देवांचा आत्मविश्वास आकाशाला भिडला. ते म्हणाले, आता धर्म कधीही दुर्बल होणार नाही. आता अधर्माचा अंत निश्चित आहे. त्यानंतरच्या युद्धात देवांनी दानवांना तुडवून टाकलं. रणांगण दानवांच्या पराभवाने हादरलं. एक एक करून त्यांच्या साम्राज्याची मुळे उपटली गेली. शेवटी स्वर्गलोक पुन्हा देवांच्या अधीन झाला. स्वर्गात पुन्हा एकदा उत्सवाचा जल्लोष उसळला. देवगणांनी इंद्राला आपला राजा म्हणून पुन्हा स्थापित केलं. अप्सरा नृत्य करू लागल्या, गंधर्व गाणी गाऊ लागले आणि दिव्य पुष्पवृष्टीने आकाश दैदिप्यमान झालं. असं म्हणतात, त्या दिवशी केवळ देवांचा नाही तर संपूर्ण विश्वाचा श्वास हलका झाला. कारण अधर्माच्या भीषण छायेतून ब्रह्मांड पुन्हा मुक्त झालं होतं. विष इतकं प्रचंड आणि घातक होतं की संपूर्ण विश्व भस्मसात होऊ लागलं. देवदानव घाबरले, कोणीही पुढे आलं नाही. तेव्हा सर्वांनी महादेवांना हाक दिली. शिवशंकरांनी विष आपल्या करकमलात घेतलं आणि प्राशन केलं. विषाची ज्वाला त्यांच्या कंठात थांबली. त्यांचा कंठ निळा झाला. म्हणूनच त्यांना नीलकंठ म्हटलं जातं. त्यांच्या या त्यागामुळे विश्व वाचलं. मंथन पुढे सुरू राहिलं. शेवटी धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले. क्षणात वातावरण बदललं. दानव कलश हिसकावून घेण्यासाठी धावले. देव असहाय झाले. जर दानवांना अमृत मिळालं तर संपूर्ण विश्व अंधकारमय झालं असतं. तेव्हा पुन्हा भगवान विष्णू पुढे आले. त्यांनी मोहिनी रूप धारण केलं. रूपवती, लावण्यवती, ज्याला पाहून दानव मंत्रमुग्ध झाले. मोहिनीने सांगितलं, कलश मी वाटून देईन, पण तुम्ही सारे रांगेत बसा. दानव मोहित झाले. त्यांनी मान्य केलं. मोहिनीने कौशल्याने अमृत देवांना पाजलं, दानवांना फसवलं. पण एक दानव स्वरभानू चतुराईने देवांच्या रांगेत बसला. त्याने अमृताचा थेंब घेतला. तेव्हा चंद्र आणि सूर्याने ओळखलं. त्यांनी विष्णूंना संकेत दिला. विष्णूंनी तत्काळ सुदर्शन चक्राने त्याचा मस्तक छाटला.
देह आणि शीर वेगळं झालं, पण अमृताचा थेंब आधीच गेला होता. त्यामुळे तो अमर झाला. शीर बनला राहू, तर देह बनला केतू. म्हणूनच आजही राहू आणि केतू सूर्यचंद्राला गिळून ग्रहण घडवतात असं म्हटलं जातं. अशा प्रकारे देवांनी अमृत प्राशन केलं. त्यांना पुन्हा तेज, बल आणि अमरत्व प्राप्त झालं. दानव रिकाम्या हाताने राहिले. देवांचा आत्मविश्वास परतला. पुढच्या युद्धात देवांनी दानवांचा पराभव केला. स्वर्ग पुन्हा देवांच्या अधीन झाला. समुद्र मंथनाची ही कथा आपल्याला अनेक धडे देते. सहकार्याशिवाय मोठं कार्य पूर्ण होत नाही. संकट येतात, पण त्यांचा स्वीकार धैर्याने करावा लागतो. मोह आणि लोभ शेवटी पराभव घडवतात आणि खरी ताकद शस्त्रात नाही, तर बुद्धी, संयम आणि धर्माच्या मार्गात असते. समुद्र मंथन ही फक्त पुराणकथा नाही, तर जीवनाचं तत्वज्ञान आहे. जीवनाच्या क्षीरसागरातही सतत मंथन चालू असतं. दुःखाचं विष बाहेर पडतं, पण शेवटी संयम, श्रद्धा आणि कष्ट यांमधून आपल्याला अमृत म्हणजेच यश, समाधान आणि ज्ञान प्राप्त होतं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.